छत्रपती शिवाजी महाराज की. वा, सुंदर आवाज आहे, अजून मोठा बोला. छत्रपती शिवाजी महाराज की. बोला छत्रपती संभाजी महाराज की. जय भवानी, जय भवानी. तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी मुठभर मावळे घेतले आणि हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं ठरवलं. बाळांनो, ती गोष्ट साधी नव्हती, ती सोपी नव्हती, कारण की आलमगिरी औरंगजेब बादशाह या महाराष्ट्राच्या मातीमध्ये येऊन अश्वमेध घोडा सुद्धा आणणं पाप समजत होता आणि स्वतःचे पाय सुद्धा आपल्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये ठेवणं पाप समजत होता. त्याच ठिकाणी मुठभर मावळे घेऊन हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ते म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते. आज आम्ही बघतो की आज साडेतीनशे तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी करतोय आपण पुढच्या एकोणीस फेब्रुवारीला. शिवाजी महाराजांनी एवढे वर्ष झाली तरी सुद्धा महाराज म्हटलं की आपसुक जय काय येतं, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्याला का रक्त सळसळतं, त्याचं कारण काय, तर प्रख्यात्रे नेहमी सांगायचे बाकीच्या राज्यांना भूगोल आहे आणि माझ्या महाराष्ट्राला इतिहास आहे. हे आमच्या शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य होतं. तुम्हाला बारकं उदाहरण सांगतो, तुमच्या लक्षात येईल की काय तेवढा मावळे लढत होते, का शिवाजी महाराजांसाठी मरत होते, का शिवाजी महाराजांसाठी झुंजत होते. एक प्रसंग सांगतो तुम्हाला. एक बारा तेरा वर्षाचं पोरग पोट पेल तर दूध निघेल आणि आपल्या आई बरोबर पेरणी करण्यासाठी जातो दिदीने, आणि गेल्यानंतर तिथं गावाबरोबर पेरणी करायला लागतं. तेवढ्यामध्ये पेरणी करता करता ती पोरग पुढे जातं आणि तिच्या लक्षात येतं की आपल्या स्वराज्याकडे कोणतरी तिरक्या नजरेनं बघतंय, म्हणून ती पोरग पुढे जातं. तीन चार घोडेस्वार येतात, कोणाच्या डबा टप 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 पडायला लागतात. ते पुढे जातं आणि म्हणतं, खबरदार जर टाच मारून पुढे चाल तर चिंधड्या उडवीन राही राही एवढ्या. तीन चार घोडेस्वारातले घोडेस्वार खाली उतरतो आणि म्हणतो, बारा तेरा वर्षाचं पोरग पोट पेल तर दूध निघेल आणि आपल्याला म्हणतं खबरदार जर टाच मारून पुढे चाल तर चिंधड्या उडवीन राही राही एवढ्या. त्या तीन चार घोडेस्वारातला एक घोडेस्वार दुसरा तिसरा कोणी नसून, मी सांगितलं तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, ते दुसरे तिसरे कोणी नसून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते. नेमका आमचा राजा दिसतोय कसा माहिती नाही, आमचा राजा आहे कसा माहिती नाही, परंतु ज्या राजासाठी मला लढलं पाहिजे, झुंजलं पाहिजे, ज्या राजांमुळे आम्ही दोन घास सुखाचे खातो आणि अन्याय अत्याचाराच्या विरोधात कुणीतरी आवाज उठत आहे, हे भूमिका जनमानसांमध्ये होते, म्हणून हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. लक्षात ठेवा, हे आमच्या महाराजांचं वैशिष्ट्य.
आज इथं खास करून मुली आहेत, महिला आहेत, मला उदाहरण सांगावंसं वाटतं. आज आम्ही बघतो मॅडम की इतकी भयंकर पेपरमध्ये आम्ही बातमी ऐकतो की रोज कुठेतरी बलात्कार घडतोय, अत्याचार घडतोय. पण आजही सुप्रीम कोर्ट आले, न्याय आलं, कितीतरी हायकोर्ट आले, कितीतरी पोलीस स्टेशन आले, परंतु आजही केसेस सुटत नाहीत. परंतु माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य सांगतो. ज्यावेळेला रायरेश्वर किल्ल्यावरती शिवाजी महाराजांनी शपथ घेतली आणि तुम्हाला सांगतो तानाजी, नेताजी आणि येसाजी आणि बहिर्जी नाईक शिवाजी महाराज घोड्यावरून निघाले होते. तेवढ्यामधून एखाद्याचा रडताना आवाज येतो आणि महाराज म्हणते की कोणतरी हुसमून हुसमून रडतंय, त्याला जाऊया. त्यावेळेला पुढे जातात आणि तानाजी बघतात तर काय, एक वयोवृद्ध माणूस तिथं मॅडम रडत असतो. त्यावेळेला महाराज तिथं पुढे जातात आणि म्हणतात काय झालं? अहो म्हणतात काय करायचं, माझी तरणीताठी पोरगी म्हटली आता कुठेतरी कळीचं फुल झालं होतं, आता कुठेतरी जग बघायला लागली होती, राजाच्या पाटलाची नजर तिच्यावरती पडली आणि तिच्यावरती तिनं त्यानं तिच्यावरती अन्याय अत्याचार करायचा प्रयत्न केला, तिला सहन झालं नाही आणि तिने विहिरीमध्ये उडी घेतली आणि स्वतःचा जीव गमावला. आता मी कुणाकडे बघू, मी कुठल्या डोळ्याने माझ्या कुठल्या मुलीकडे बघू, मी आता कसं जगू? हे सगळं सांगितल्यानंतर तुम्हाला सांगतो त्यावेळेला महाराज तानाजींना आदेश देतात आणि म्हणतात की ताबडतोब म्हटले काही उदे राजाच्या पाटलाला घेऊन या आणि हातपाय कलम करून टाका आणि त्याला शिक्षा द्या, कडे लोट करून टाका. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, तर जगात पहिल्यांदा स्त्रियांच्याकडे वाकड्या नजरेनं जरी कुणी बघितलं तर त्याचे हातपाय कलम केले जातील. हा न्याय आणि आदेश काढणारा माणूस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे, लक्षात ठेवा. म्हणून मला.